लिमिटेड ढाणेवाडी या संस्थेच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आपल्या तालुक्याचे एक कर्तव्यदक्ष अधिकारी, बरेच अधिकारी आपण पाहिले, पण ज्या अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर प्रत्येक विषयाशी खोलवर जाऊन चर्चा करून त्यातनं मार्ग काढणारे असे अत्यंत समयसूचक आणि योग्य निर्णय देणारे असे आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय अजितजी शेलार साहेब, व्यासपीठावर उपस्थित सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय दत्तू शेठ अण्णा, आवर्जून या ठिकाणी उपस्थित अपर्णा देशमुख, रोहित नाना पाटील, राज्याचे प्रदेशाचे भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सदस्य आणि आपल्या तालुक्याचे एक ज्येष्ठ नेते आदरणीय राजाराम भाऊ गरुड, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे अध्यक्ष आमचे सहकारी ॲडव्होकेट विशालजी मोहिते, आवर्जून या ठिकाणी उपस्थित सांगली जिल्हा बँकेचे तालुका अधिकारी सुधीर पाटील, आदरणीय उपाळेचे जयसिंग काका, अभंग आप्पा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमचे स्नेही, ज्यांनी या सहकारी संस्थेच्या निर्मितीसाठी खूप सारस आपल्याला सहकार्य केले ते आदरणीय पोळसाहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरचे सर्व सन्मान्य, आता वेळेअभावी मी थोडं आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. संस्थेचे चेअरमन आदरणीय धनवडे सर, व्हाईस चेअरमन आदरणीय महेशजी जानकर, वय किती आहे याच्यापेक्षा प्रचंड धडपड ज्यांनी या ठिकाणी केले ते आपणा सर्वांचे सहकारी विकास माने, या संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक, उपस्थित गावातील सर्व वडीलधारी, या परिसरातून आलेले सर्व आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, तरुण सहकारी, बंधू आणि भगिनी, धनवडे सरांच्या सारखेच शिवादादा असतील अशी बरीच मंडळी जे अण्णा तुमच्यापासून कधी आपल्यासोबत काम करत नव्हते.
इथं उपस्थित व्यासपीठावर हिंगणगावचे बाळासाहेब नाना आहेत, सगळीच मंडळी जी की स्वर्गीय अण्णांच्या सोबत ईश्वरदादा असतील, सर्व व्यासपीठावर व्यासपीठाच्या समोरील प्रचंड मेहनत केली. कोणत्या गावामध्ये आपला जन्म झाला याच्यापेक्षा आपला जन्म ह्याच्यासाठी झाला आहे की आपल्या गावापासून भागाचा विकास झाला पाहिजे. जे आपल्या सोबत काम करतायत त्यांना आपली ताकदीची मदत झाली पाहिजे. या परिसरातला इतिहास असा आहे, ज्यावेळी अण्णांनी समाजकारणामध्ये सुरुवात केली, स्वतः अत्यंत खडतर परिस्थितीतून शिक्षण पूर्ण केलं, कायद्याची पदवी मिळवली आणि नुसती पदवी नाही मिळवली तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप टोकाचा आपल्या असणाऱ्या आपल्या बरोबर काम करणाऱ्या ज्याने आपल्याकडे त्याचं काम दिलंय त्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रचंड मेहनत केली. ज्या व्यक्तीचा कराडसारख्या, म्हणजे अजूनही तुम्ही माहिती घ्या किंवा तहसीलदार साहेबांना सुद्धा त्यांच्यातून माहिती मिळाली असेल, या महाराष्ट्रामध्ये जेवढे बार आहेत, कोर्ट आहेत, त्या कोर्टामध्ये कराड कोर्टाचा एक आदर्श वेगळा आहे. कराड कोर्टातल्या वकील साहेब बरोबर का, म्हणजे आपल्या वहिनी तिथं आता जज म्हणून काम करतायत. कराड कोर्टामध्ये जो वकील काम करेल त्याच्याकडे हायकोर्टाच्या वकिलाची सुद्धा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आपण माहिती घ्या. अशा बारमध्ये तुमच्या आमच्या शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेले स्वर्गीय अण्णांचा फोटो त्या बारमध्ये लावण्यात आला. आजही नवीन पिढीतले जेवढे वकील झाले त्या सगळ्या वकिलांना सिनियर वकील जे काम करतात ते अजूनही आजही काय कुठल्या एखाद्या केसचा दाखला द्यायचा असेल तर याचं आर्ग्युमेंट कसं करावं, ती केस कशी मांडावी, कोर्टाला पण तो न्याय द्यावाच लागेल याची परिस्थिती कशी निर्माण करावी, कायद्याच्या चाकोटीमध्ये बसून कसं काम करता येईल याचे दाखले द्यायचे असेल तर प्राधान्यानं कैलासवासी अण्णांचा उल्लेख तिथे केला जातो. आणि म्हणून ज्या कामामध्ये त्यांनी भाग घेतला, राजकारण हा नंतरच्या काळात आलं. स्वर्गीय वसंतदादांच्या सारखं नेतृत्व राज्याला मिळालं. खानापूर तालुका स्वर्गीय संपतराव नाना मानेच्या सारखा एक अत्यंत कर्तबगार असा आमदार होते, त्यांनी अण्णांना विनंती केली आणि मग पर्यायानं राजकारणात ते आले. आणि ज्यावेळी राजकारणातनं काही गावागावातली प्रमुख मंडळी अण्णांच्याकडे यायची, त्यावेळी ना अण्णांना कुठल्या पदाचे सभापती अमुक तमुक नंतर झाले, पण एक वकील म्हणून त्यांच्याकडे पाहायला जायचं, वकिलांकडे निघालोय अशी त्यांची ओळख होती. आणि जी जी मंडळी तालुक्यातून जायची त्यांची चेष्टा गावात केली जायची. आम्ही लहान असताना सुद्धा ही सगळी मंडळी आहेत. दत्तूशेठ अण्णांच्या दुकानात आम्ही जायचो काहीतरी निरोप घेऊन. अण्णांचा निरोप असायचा, चेअरमन खरं की नाही, आम्ही अण्णांच्या दुकानात जायचो. अण्णा तिथून निघाले, मला वाटतं येजडी का राजदूत गाडी होती, येजडी राजदूत पहिली. लोक म्हणायची निघाले बघा अण्णाकडे, वकिलाकडे, काय होणार आहे, म्हणजे ह्यांची सुद्धा चेष्टा केली जायची. आता इथं सुद्धा उपाळ्यातली बरीच जुनी माणसं आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आज जी परिस्थिती आपण बघतोय त्यावेळी तुम्ही मंडळींनी अण्णांना जर साथ दिली नसती, अण्णांचं नेतृत्व घडवलं नसतं, पहिल्यांदा शेकडो मतांना जिल्हा परिषदला पराभव झाला, परत 5-6 मतामध्ये जिल्हा परिषदला पराभव झाला, पण चिकाटी सोडली नाही. पुन्हा 1800 मताने जिल्हा परिषद सदस्य झाले, खानापूर तालुका पंचायत समितीला सभापती झाले आणि जिल्हा परिषदेला सुद्धा अर्थ शिक्षण खात्याचे सभापती झाले. त्यानंतर दत्तूशेठ अण्णा जिल्हा परिषदेमध्ये पदावर आपल्या तालुक्यातलं नेतृत्व गेलं, नंतर मला काम करायला मिळालं. सांगायचं तात्पर्य असं आहे, त्यावेळचे आजही अण्णांचे दाखले दिले जातात. साहेब, मी ज्यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, खुर्चीवर बसताना तो शिपाई होता, तुम्हाला शाळेत घेऊन जायचा. मी सिटी हायस्कूलला सांगलीला शिकायला होतो. सीओ त्यावेळी राजेंद्र भोसले साहेब होते आपले सातारा जिल्ह्यातलेच, आता निवृत्त झाले, पुन्हा महापालिकेला आयुक्त झाले, परंतु निवृत्त झाले. मी खुर्चीवर बसताना त्या माणसाचं पाय धरून दर्शन घेतलं. सीओ IAS officer असल्यामुळे तो शिपाई अध्यक्ष पाया पडतो, त्याला राज्यमंत्रीपदाचा दर्जा, आणि हे असं कसं होऊ शकतं? मला साहेब तिथंच म्हणे, अहो हे कसं शक्य आहे? म्हणजे ह्याच्यामुळे मी शाळा शिकलो आणि ह्याच्यामुळे मी इथं आलो, तेव्हा मला खुर्चीत बसता आलं. सांगायचं तात्पर्य एक आहे की समाजामध्ये ओळख ठेवणं ही यशाची पहिली पायरी. ज्या दिवशी तुम्ही मागचं विसराल त्या दिवशी तुमचे दिवस संपले असं कोणालाही कुठल्याही भटजीकडे जाऊन चौकशी करायची गरज नाही. आणि म्हणून ज्याचा इतिहास राजाभाऊंनी सांगितला, दत्तूशेठ अण्णांनी सविस्तर भाषण या ठिकाणी केलं. हे ढाणेवाडी गाव पंचायत समितीला हिताहित आता नाना योगायोगानं उपाळ्याचे दादा आपले काही दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेले. ह्या सगळ्यांनी आग्रह केला की पंचायत समितीला संग्राम भाऊने इथं उभा राहिला पाहिजे. अण्णांची माझी पण चर्चा झाली. मी अण्णांना विचारलं, अण्णा काय करावं, जावं का नको? अण्णांनी मला सल्ला दिला की योग्य पद्धतीनं अंदाज घेतल्याशिवाय निर्णय घ्यायला नको. त्यांची भूमिका एक होती, पहिल्यांदा खडा लागायला नको. पण खडा कसला? प्रचंड संघर्ष. जयसिंग काकाचं वय किती विचारा, त्यांच्या डोळ्यातल्या धारा थांबत नव्हत्या. एवढा त्रास असावा राजकारणातला. मला एकट्याला पंचायत समितीला पाडायसाठी सगळी ताकद लागली, पण इथल्या माणसांनी शेकडो मतं दिली. म्हणजे विकासने पण भरपूर सांगितलं की आम्हाला इथं गावात असं कोण म्हणते, तसं काय म्हणते, पण तो विकासला अनुभव असेल. माझा अनुभव ढाणेवाडीचा विचारला तर मला असा कुठेही त्रास नाही. दोन पार्ट्या इथं काम करतात, दोन पार्ट्या, एक आपली पार्टी आणि काँग्रेस पक्षाचे पण काही नेते इथं गावात काम करतात. त्यांना पण माहिती आहे, त्यांना कुठलंही काम लागलं तर बिनधास्तपणे धाडसानं माझ्याकडे येतात, मी त्यांचं काम करतो. त्यांना पण माहिती आहे आणि मला पण माहिती आहे विधानसभेला ती मला मत देऊ शकत नाहीत, कारण शेवटी ते एका नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतात आणि ते तेच काम करायला पाहिजे. माझा तो आग्रह पण नाही, पण मला मत कमी पडत नाही, त्यामुळे मी समाधानी आहे. त्यामुळे ह्या गावाने जी संधी दिली त्यातनं उतराई होत असताना शिवादादा आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आज ज्या ज्या गोष्टीचा विषय झाला, आज सर्व सेवा सोसायटी आपल्या गावामध्ये मंजूर झाली. ढाणेवाडी गावाची स्थापना कुठल्या साली झाली, ढाणेवाडी गावानं काय काम केलं? आपण बऱ्याच वेळा म्हणतो की हे गाव काही पाकिस्तानात जन्माला आलं का, की ह्या गावाला प्यायला पाणी नाही. मला वाटतंय तालुक्यामध्ये तहसीलदार साहेब पहिल्यांदा टँकर तुम्हाला ढाणेवाडीला सुरू करायला लागला. इतकी वाईट अवस्था. दत्तूशेठ अण्णा जिल्हा परिषदला उपाध्यक्ष झाले, अंगणवाडी असेल, शाळा असेल, रस्ते असतील, प्यायच्या पाण्याची व्यवस्था असेल, बोर असेल, त्या काळामध्ये मागल तिथं तुम्ही देत होता. त्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद काय करू शकते याचा अंदाज आपल्याला आला आणि ती मदत त्या काळामध्ये अण्णांच्या माध्यमातून या तालुक्यातल्या प्रत्येक गावाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर विकास झाला. ह्याच्यापूर्वी पण आपल्यातली काही मंडळी पदाधिकारी होती, त्यांनी त्यांच्यापर्यंत केला असेल, मला त्या खोलात जायचं नाही, पण खरा न्याय सर्वसामान्य जनतेला देण्याचा प्रयत्न दत्तूशेठ अण्णांच्या काळामध्ये पंचायत समितीला दासआप्पा असतील, त्यानंतर काही मंडळी आपल्याकडे सभापती झाली, नव्याने कडेगाव तालुक्याला पंचायत समिती झाली, त्यातनं काय आपल्याला काम करता आलं. गेली 5 वर्षे पंचायत समिती जिल्हा परिषदला आपली सत्ता होती. ह्या प्रत्येक गावामध्ये आढावा बैठका घेऊन ह्या गावात मी 11:30 का 12 वाजता आलतो रात्री साहेब, अख्खं गाव उपस्थित होतं.
आणि म्हणून त्यातल्या एका कार्यकर्त्यांना आठवते का बघा तुम्ही, स्वर्गीय कदम साहेबांच्या बाबतीत चुकीचं स्टेटमेंट केलं. चुकीचं म्हणजे काय, म्हणजे ठीक आहे त्यांनी काय केलं असेल केलं असेल, पण त्यांनी आमचं हे कामच केलं नाही असं कोणी तर म्हणण्याचा प्रयत्न केला. मी स्पष्टपणे त्यावेळी सांगितलं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलंय, ते काम झालं नाही म्हणून एखाद्या नेतृत्वावरती काहीतरी भाष्य करणं हे आपलं काम नाही, त्याच्यावर चर्चा करू नका. खरं आहे का? या गावातच झाली का चर्चा? 5 मिनिटं मला वाटतं सर माझा वाद झाला त्याच्याबरोबर. सांगायचं तात्पर्य असं आहे की जे गाडगिळांच्या पासून गुलाबराव पाटलांच्या पर्यंत राजाभाऊंनी या ठिकाणी उल्लेख केला, सहकार या राज्यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केला. सहकाराची व्याख्या काय हो? तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन विश्वासार्हतेचं वातावरण करून राज्य सरकार, केंद्र सरकार आणि तुम्हाला उभा राहण्यासाठी जी मदत होईल ती मदत तुम्हाला झाली पाहिजे, याच्यासाठी हा सहकार जन्माला आला. आज सर्व सेवा सोसायटी होती, याच्यासारखा आनंद असू शकत नाही. राज्यामध्ये सर्व सेवा सोसायटी करायची म्हणजे पोळे साहेब काय अवस्था आहे तुम्हालाच माहिती, शक्यच नाही. म्हणजे तुम्हाला कोण म्हणत असेल की होणार नाही, ती खरंच आहे, प्रचंड कसरत आहे. पण तुम्ही ढाणेवाडीकरांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, दत्तूशेठ अण्णांच्या नेतृत्वाखाली खेराडे वांगी सर्व सेवा सोसायटीने तुम्हाला NOC दिली म्हणून आज या संस्थेचा जन्म होतो. आणि ही संस्था उद्याची बँक आहे, उद्याची ही बँक आहे. उद्या ह्या संस्थेला थेट केंद्र सरकार सहकार विभागाच्या मार्फत, ज्याचं नेतृत्व अमितभाई शहा करतायत, प्रचंड नवीन नवीन कायदे आलेत. आज जिल्हा मध्यवर्ती बँक तुम्हाला फायनान्स करते. राजाभाऊंनी प्रश्न मांडला की तुम्ही एवढं कर्ज देता तेवढं कर्ज देता, हे खरं आहे, कर्ज जास्त देतो अशातला भाग नाही, पण नियम काय आहे? कर्जाच्या प्रत्येक पीकवारीचा किंवा कर्जाची मर्यादा ही जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा संचालक मंडळ राजाभाऊ ठरवायला आपल्या हातात नाही, तो अधिकारच नाही. त्याच्यासाठी राज्य सरकारची कमिटी आहे, त्याच्यावर नाबार्ड आहे, कृषी विभाग आहे, जिल्हाधिकारी आहेत, अशा 8-10 लोकांची ती कमिटी आहे. आणि ती कमिटी देशाचा सर्वे करते. देशामध्ये जेवढी पीकवारी फळबागा जन्माला आले त्याच्या असणारा खर्च, त्याच्यातून मिळालं उत्पन्न आणि त्या उत्पन्नातून आमच्या शेतकऱ्याला किती कर्ज फेडता येईल याचा परतफेडीच्या कुवतीचा अंदाज घेऊन एकरी आपल्याला फायनान्स केला जातो. मी ज्यावेळी जिल्हा बँकेमध्ये पहिल्यांदा संचालक म्हणून गेलो, व्हाईस चेअरमन झालो, त्यावेळी ही बँक बरखास्त झाली, त्याच्यावर प्रशासक होतो.
आमच्या नशिबाला काय, तो रोज पेपरला पहिल्या पानावर 175 का काहीतरी कोटीचा भ्रष्टाचार, 175 का आकडा तर ध्यानात नाही, पण तेवढाच काहीतरी असेल, माहित नाही मला. आणि त्यावेळी आम्ही ठरवलं, सगळ्यात मीच कल्पना अशी काढली की बँक घेऊन तुम्ही दारात चला, शेतकऱ्याच्या दारात चला, उद्योजकाच्या दारात चला, पतसंस्थेला भेटा, बँकांना भेटा. आम्ही सगळ्यांच्या भेटी घेतल्या आणि ही बँक 700 कोटीनं पहिल्यांदा 1800 कोटी नेली. आज या जिल्हा बँक 8000 कोटीपेक्षा जास्तीच्या ठेवी असणारी बँक आहे. राज्यातली 4 नंबरची बँक आहे. पुणे, मुंबई सोडून द्या, ते प्रचंड मोठ्या बँक आहेत, त्यांचं अस्तित्व पण मोठं आहे, जिल्हे पण मोठे आहेत, उत्पन्न सोर्स पण मोठे आहेत. बरखास्त झालेली बँक 20 वर्षाच्या आत उद्याच्या मार्चला 10,000 कोटीचा टप्पा पार करून किमान 300 ते 500 कोटीचा नफा मिळवणारी बँक असेल. नफा मिळवणार म्हणजे फार नाही, पण नफा मिळवत असताना या शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करत असताना जे कर्ज आपण देतो रुपये 3 लाखापर्यंत 0% कर्ज देणारी राज्यातल्या काही बँकानंतर ही तिसरी चौथी बँक सांगली जिल्हा बँक आहे. शेतकऱ्यांचं मॉर्गेज घेत नाही. शेतकऱ्यांना घर कर्ज काढायचं असेल तर आपण म्हणत नाही की तुम्ही टाउन प्लॅनचा मंजुरी घ्या, NA करा, शेतकरी घर जवळ कर्ज म्हणून सवलत देतो. एखाद्या शेतकऱ्याला अडचण आली तर तुम्हालाही माहिती आहे, आपण गाय म्हशीची प्रकरणं टाकून तिची मदत करण्याचा प्रयत्न करतो. सामान्य कर्जाची व्यवस्था केली. म्हणजे जर पीक कर्ज तुम्हाला कमी मिळत असेल तर त्याला सोर्स म्हणून लग्न आलं, लग्नाला पैसे आपण देतो, जमीन खरेदीला पैसे देतो. याच्याही पलीकडे जाऊन शेतकऱ्याचं पोरग देशातच काय पण परदेशात पण शिकलं पाहिजे, याला जिल्हा बँक लाखो रुपये, कोटकोट रुपयेचं शैक्षणिक कर्ज पण ही बँक देते. ही नवीन नवीन योजना जिल्हा बँकेने पुढे आणल्या. आणि म्हणून या जिल्हा बँकेच्या 25 वर्षानंतर, 22-23 वर्षानंतर पहिल्यांदा नोकर भरती झाली मागच्या काही वर्षात. ज्यांनी खऱ्या अर्थानं अण्णांच्या बरोबर काम केलं त्या नेतृत्वाने सुचवलेली काका आपण पोरं त्या ठिकाणी लावली. तुमच्यात पण एक मला वाटतं ते आपण सचिन माडेला, सचिनच त्याला पण माहित नाही त्याचा अर्ज बी कुठं होता काय माहित नाही, डायरेक्ट ऑर्डर आणून दिली. सचिन आलाय का इथं? त्याच्यानंतर मी किती पोरं भरली मला विचारायचं नाही तुम्ही, पण एकही रुपयाचा चहाचा मिन्ना न होता या जिल्हा बँकेमध्ये या 2 तालुक्यातली पोरं काम केली.
काय करू शकलो आपण? तुम्ही मला जिल्हा परिषद पाठवलं नसतं, तुम्ही मला जिल्हा बँकेत पाठवलं नसतं, तर मला हे कामच करता आलं नसतं. परिस्थिती जी अण्णांनी केली, अण्णांच्याकडे पैसा होता का नाही? एक एक वेळा म्हणजे तर सगळी साक्षीदार आहेत, तुम्ही त्यांना कधी खाजगीत विचारा. ह्यांच्याकडनं 100, 200, 500 रुपये अण्णा घ्यायचे, खरं आहे का नाही? रस्त्याने जाताना तहसीलदार साहेब शेंगा दिसू द्या, तिथं थांबणार, त्या मुठभर किलोभर शेंगा येणार आणि त्याच्यावरच माघारी येणार. तर कुठं हॉटेलात नाश्ता करत होता, येताना सांगणार भाकरी बांधून आणा. आणि ही वस्तुस्थिती. त्यामुळे इतिहास भूगोल बघत असताना याचा पण अभ्यास असला पाहिजे. टिंबू योजना करताना आमदार झाल्यावर त्यांना मंत्री होता आला असतं, पाहिजे त्या खात्याचं कॅबिनेट मंत्री होता आला असतं. आज काय परिस्थिती आहे, मंत्री व्हायसाठी काय काय माणसं करत, कुठेही उड्या मारतात. पण त्यावेळी त्यांनी सांगितलं मला ह्याची गरज नाही. आणि त्यावेळी टिंबू योजना जन्माला आली. ही बाब खरी. यशवंत कारखान्याला संचालक होते आणि अनिल भाऊंनी अण्णांच्या हस्ते मुलीचा कार्यक्रम ठेवला होता, बरोबर का? त्यावेळी अनिल भाऊंनी सांगितलं की पाणी आलं पाहिजे आणि तुम्ही आता सरकारवर प्रेशर करून आणू शकता, ही तुम्ही पुढाकार घ्या. याचा अर्थ टिंबूचं कुठलं प्लॅन, एस्टिमेट आणि नियोजन नव्हतं. त्यावेळी तुम्ही शामगाव घाटातूनच पाणी आणणार होता. आज ते पाणी इथं येतंय. त्यानंतर प्रचंड असंख्य लोकांच्या त्याच्यामध्ये योगदान आहे. आपल्याला म्हणता नाही येणार की कुणी त्याच्यामध्ये प्रयत्न केला नाही. मनोहर जोशी सर, गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पासून शिवणकर असतील, एकनाथ खडसे साहेब असतील, अशा असंख्य माणसं आहेत की आतापर्यंत राधाकृष्ण विखे पाटलांच्या पर्यंत. हे सगळं करण्याच्या मागचा हेतू एकच होता की या भागातला माणूस अण्णा कायम भाषणात म्हणायचे, माझ्या शेतकऱ्याच्या खिसात, वरच्या खिशात 500 नोट नाचली पाहिजे, खिशातनं बाहेर आली पाहिजे नोट. त्या दिवशी हा माझा शेतकरी श्रीमंत झाला, समाधानी झाला. आज काय परिस्थिती आहे? 10-20 लाखाचं घर आपण सहज बांधू शकतो म्हणा, खरं आहे की नाही? धाडस वाढलं. त्याचं कारण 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 संजय आबा इथं उपाळ्याची उपस्थित. संजय आबा, तुम्ही मला वाटतं 40 का 50 लाख रुपये आलेत मिळवले. मिळवलं किती मिळवलं का जास्तच? काकांच्याकडे नंतर जाऊ आपण. काकांचं उत्पन्न कुठे आहे? हे जर आमच्या शेतीला मूळचं पाणी मिळालं नसतं तर हे कुठनं आलं असतं? म्हणून काय माणसाने विचार घाण ठेवावा असा आमचा आग्रह नाही, पण चांगल्या विचाराला पण साथ दिली पाहिजे हा आमचा आग्रह आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ह्या सहकार हा टिकला पाहिजे. हा ट्रेलर आहे, काळजी करू नका. साहेब, अजून बऱ्याच संस्था आहेत आपल्या. मुख्यमंत्री महोदयांनी सहकार मंत्र्यांना आदेश दिलेला आहे, जे काही मधल्या काळामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं अडकलेले त्या सगळ्या संस्था मार्गी लागतील. येणाऱ्या काही दिवसामध्ये आचारसंहितेनंतर आपण बऱ्याच संस्थांच्या गावामध्ये जाऊन सर्व सेवा सोसायटीचे उद्घाटन करू. या गावानं जिल्हा परिषदेला मला निवडून दिलं. एक काम सिंगल शिवादादा तुमचं राहिलं नाही का? राहिले एक काम तुम्ही सांगू शकत नाही की मला सांगितले ते काम राहिले. ज्या दिवशी पहिल्यांदा सत्कार आलो त्यावेळी मी सांगितलं आम्ही गाव तुमचं दत्तक घेऊ, सगळी कामं आम्ही तुमची मार्गी लावू. दादा कुठनं तर उरुमडीतनं पाणी आणणार होता तुम्ही, तो पाण्याचा विषय राहू द्या बाजूला. पाणी आता कुठनं उपलब्ध झालं, झालं का नाही उपलब्ध? अण्णा आपण असेल, काका असतील, आपण सगळी तोंडोली, उपाळ, ढाणेवाडी, आपण सगळी मंडळी उगलीवाडीला रेडियार साहेबाकडे गेलो, त्यांना आपण दाखवलं पाणी कसं उपलब्ध करायचं अशी असतं याचं नियोजन झालं. आणि आता तुमच्या माहितीसाठी याला मान्यता मिळाली, सर्वेला त्याच्यावर तरतूद झाली. थोड्या दिवसात या गावच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न लवकरच मिटणार आहे, त्याचा सर्वे होईल आणि सगळ्या क्षेत्राला शेतीचं पाणी मिळणार आहे. सोसायटी झाली, पैसे कोणाला वाटायचे? अण्णांनी सांगितले पत मोठी ढाणेवाडीकरांची, एक रुपये थकत नाही, कौतुक आहे तुमचं. नाही तर विचार आमच्या पाटील साहेबाला टार्गेट आहे, 101 करा, वसुली करा. पण या गावामध्ये पत पाळायची किंवा समन्वय, जो तहसीलदार साहेबांना अनुभव आहे की ह्या गावात चुकीचा अनुभवच माझ्या कार्यकाळात नाही. ठीक आहे, पाणी आहे का नाही पेक्षा पण समजूतदार लोक या गावामध्ये आहेत. आता शेतीचं पाणी आलं की तुमची सोसायटीचं काम चालू होणार आहे. तुम्हाला सगळे पैसे जिल्हा बँकेची कर्ज पुरवठा तुम्हाला सोसायटीमार्फत करायचा आहे. विनंती एवढीच आहे, एकही खातेदार जो सातबाऱ्यावर आहे तो वंचित राहणार नाही याची आपण काळजी घ्या. सोसायटी ही राजकारणाचा अड्डा नाही, सोसायटी ही गावाचा मूळ पाया आहे, शेतकऱ्याला उभा करायसाठी पाया आहे, तो उभा करण्यास तुम्ही प्रयत्न करा. तुम्हाला मी खात्री देतो जिल्हा बँक तुम्हाला सर्वतोपरी, आधीच तुम्हाला आम्ही लिहून दिले सगळा फायनान्स आम्ही करू, बरोबर का प्रोजेक्ट, तेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन दिले 1.5 कोटीच्या वर, त्यांची मर्यादा पण माहिती आहे किती फायनान्स करू शकतो आपण. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्हाला सगळी मदत होईल. तुम्ही या तालुक्यामध्ये 64 संस्था पूर्वीच्या कार्यरत, माझ्या माहितीने 65वी संस्था असेल, बरोबर? मग 65वी संस्था ढाणेवाडीची या ठिकाणी काम करते. मी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये, व्यासपीठावर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या संस्थेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपल्या गावात झाली, ती पण होणार नव्हती. पाणी आता गावात येते. मला वाटते प्रत्येकाला आता ही दिवाळी मला वाटते घरच्या पाण्यावर आंघोळ केली असेल पहिल्यांदा ढाणेवाडीकर असली, खरं की नाही? नाहीतर प्रत्येक वेळी आम्ही आमच्या परीनं काय करणार, आम्ही आमचा टँकर देणार, मग आमचा चेहरा दिसला तर टाकी भरणार. आता काळजी करू नका, तुम्ही आम्हाला सुद्धा आंघोळा घाला एवढं पाणी आहे तुम्हाला. पण थेट हिंगणगावच्या तलावामधनं पाणी आता तुम्हाला येते. शेतीचा पाण्याचा एक प्रश्न होता शेवटचा, तो पण तुमचा काही दिवसामध्ये संपतोय. मधल्या काळामध्ये व्यवस्था होती पण पाणी आमच्या गावाला मिळत नव्हतं. अण्णासाहेब डांगे पाणीपुरवठा मंत्री म्हणजे ग्रामविकास आणि पाणीपुरवठा अशा खात्याचे मंत्री होते. त्यावेळी एक शासनानं नियोजन केलं, एकत्रच गावांना योजना करायची. मला वाटतं या 11 गावाची योजना, 11च ना, म्हणजे बोंबाळवाडीतनं पाणी आपण आणलं, निवडीपर्यंत पाणी दिलं आपण, भिकोडे, केरळवांगे सगळी. त्याची संकल्पना अशी होती की तुम्ही सगळ्यांना स्वस्तात पाणी मिळावं, सगळ्यांनी पाणीपट्टी व्यवस्थित करावी आणि योजना चांगली चालावी. पाणीच जवळ नव्हतं, त्यामुळे तिकडून पाणी आपण आणलं होतं. त्यानंतर मी अध्यक्ष झाल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी साहेबांनी ठरवलं, हर घर जल स्वच्छ पाणी मानसी 55 लिटर तुम्हाला द्यायचं. त्या योजनेत ही गावं बसवत असताना सगळ्यात पहिली अडचण अशी आली की प्रादेशिकमध्ये गाव आहे. आम्ही राज्याच्या सचिवांना एक बोलवलं पाणी पुरवठ्याच्या आणि त्यांच्यापुढे मागणी केली, कारण माझ्या गवशाला आता पाणी आले आणि मी 11 गावचं इतक्या लांबचं पाणी कधी पिणार. त्यावेळी ठराव केला, ह्या सगळ्या गावांना वगळलं. त्यावेळी ह्या प्रत्येक गावामध्ये पिण्याच्या पाण्याची वेगळ्या वेगळ्या योजना आता झाल्या. आता सोलरवरती योजना नाही, म्हणजे लाईट बिलाचा प्रश्न मिटेल. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या माध्यमातून आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा विकास कसा साधता येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करावा. धनवडे सर असतील, शिवादादा तुम्ही असाल, अजून काय आपली ज्येष्ठ मंडळी आहेत, सगळ्यांनी मिळून गाव किती लोकसंख्येचं म्हणजे कदम साहेब सुद्धा सोनसळमध्ये जन्माला आले, गावाची संख्या किती, म्हणजे इतकी वर्ष राज्याचे मंत्री राहिले, किती वर्ष पालकमंत्री होते. काय मर्यादा पाळून तुमच्या गावाची लोकसंख्या कशी आहे, किती आहे ह्याच्याकडे बघू नका, पण या गावाचा आदर्श आपल्याला सगळ्या गावांना घेता येईल. मला खात्री आहे की तुम्हाला लागणारं सगळे सहकार्य, आताच मला वाटतं का ते 16 का काहीतरी सचिव नव्याने केडरमध्ये समावेश झाला, तुमचे पण कोळींचं पण त्याच्यामध्ये समावेश झाला. किती 16च नाव का, 16 लोक नव्याने सचिव झाले.
हो, घेऊन ये.
या सगळ्यांचा अनुभव माहिती घ्या. सहकारात काम करताना इतकं सोपं राहिलं नाही. ज्याचा भाऊनी उल्लेख केला तसं गालबोट न लागता प्रत्येक गोष्टीचा आदर्श घ्या, माहिती घ्या, जाऊन अभ्यास करा आणि सगळा फायदा आपल्या गावाला कसा मिळेल याचा आपण प्रयत्न करा. एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आम्हाला सगळ्यांना तुम्ही एकत्र केलं निमित्त सोसायटीच्या उद्घाटनाचं. पण माझी आपल्याला सगळ्यांना एवढीच विनंती आहे की गावागावामध्ये या सगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनांचा लाभ कसा आपल्याला देता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. संयोजकांनाही धन्यवाद देतो की अत्यंत चांगला सगळ्यांना एकत्र करून आम्हा सर्वांना या ठिकाणी आपल्या चांगल्या उपक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आणलात, आदर सत्कार केला. मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.